हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर बघा, आत्ता आम्ही बनवत आहोत मस्तपैकी गावठी कोंबडीचं चिकन. तर बघू, आत्ता हे चिकन आम्ही धुवून घेणार आहे. तर बघू शकता, इकडे टाकला आहे कांदा भाजायला, तर भाजून होता आला आहे. तर बघा, इकडे ठेवला आहे कुकर आणि इकडे चिकन धुवून घ्यायचं आहे. इकडे मसाला काढून ठेवला आहे, धना पावडर, मिरची पावडर पण नाही ना, मिरची पावडर नाही ना, धना पावडर, हळद पावडर आणि मीठ एवढं साईडला काढलं आहे. आणि इकडे तेलामध्ये टाकलं होतं खोबरं आणि लसूण टाकलं होतं. किती चिकन असेल एवढं?
मिक्सर घे इकडं.
कुठे मिक्सर? मिक्सरचं भांडं ना. तर बघा, यामध्ये मी लसूण खोबरं घेतलं आहे आणि आता कांदा टाकत आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेतलं आहे. तर बघा, इकडे घेतले आहेत बाजरीच्या भाकरी बनवून. तर बघू शकता, इकडे घेतलं आहे चिकन शिजवून आणि इकडे ठेवलं आहे रशासाठी. तर इकडे ठेवलं आहे बघा तेल तापायला. इकडे बनवायचं आहे रस्सा, इकडे सुकं. तर बघा, यामध्ये बाजरी आणि डाळ भाजून टाकलेली, तर ती मी व्हिडिओमध्ये घेतलेली नाही. बाजरी आणि डाळ भाजून वाटून टाकली.
बावड्या एक दर ते दोन तावे बरोबर. हात धुतलं का?